जय महाराष्ट्र. मी तुलसी जोशी, सन्माननीय राजसाहेबांचा महाराष्ट्र सैनिक. असाच एक विषय कॉलेजचा. या ताईने एका कॉलेजमध्ये मुलीचं ॲडमिशन घेतलेलं होतं आणि तिकडे ॲडमिशन गेल्यानंतर त्या तिकडच्या ॲडमिशनमध्ये कॉलेजचे सगळे मॅनेजमेंट तसेच प्रिन्सिपल जे त्यांना जसं ॲडमिशन घेतलं तसं मग नंतर त्यांना ते तिकडे ते कुठलंच तिकडे सुविधा दिसली नाही. तर त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की मला ॲडमिशन कॅन्सल करायचं आहे. तर त्यांनी सांगितलं तुझे ॲडमिशन कॅन्सल करण्यासाठी आमची पूर्ण तुम्हाला फी द्यावी लागेल, ॲडमिशन फी आणि डॉक्युमेंट आम्ही देणार नाही, तुला जे करायचं आहे ते कर. मग या ताईंना कुठून तरी नंबर भेटला माझा आणि माझ्याशी संपर्क साधला. सन्माननीय राजसाहेबांच्या आशीर्वादाने या ताईंना त्यांचे डॉक्युमेंट्स आणि त्यांची जे ॲडमिशनची जे पण होती रक्कम त्यांच्यामुळे त्यांना न्याय मिळालेला आहे. ताईच्या तोंडून तुम्ही ऐका, कारण का असं जर विद्यार्थ्यांवर आणि पालकांवर हॅरेसमेंट करत असतील असं कॉलेज इन्स्टिट्यूट तर त्यांच्यावर सरकारचं एक बारीक लक्ष पाहिजे आणि असे कॉलेजेस त्यांची मान्यता रद्द व्हायला पाहिजे. माझं म्हणणं हे आहे. तर या ताईच्या तोंडून तुम्ही ऐका, सन्माननीय राजसाहेबांच्या आशीर्वादाने यांना न्याय मिळालेला आहे.
जय महाराष्ट्र. मग माझ्या मुलीचं ॲडमिशन केलं मी, पण ज्या दिवशी केलं त्या दिवशी सगळं व्यवस्थित बोलत होते, पण नेक्स्ट टाइम दुसऱ्या दिवशी सगळ्यांचे व्यवहार पुरं बदललेले आणि कुठलीच फॅसिलिटी नव्हती शाळेमध्ये, कॉलेजमध्ये. पण नंतर मग मी सांगितलं त्यांना की मला ॲडमिशन कॅन्सल करायचं आहे, पण ॲडमिशन कॅन्सल करते बोले पहिला पैसे दे, त्याच्यानंतर डॉक्युमेंट भेटणार, असे एकदम मग बोलते ना रुबाबाने माझ्याशी बोलायला लागले. त्याच्यामुळे मी खूप दि-, पूर्ण दिवस इथे होते, पण मला कोणी पण रिस्पॉन्स दिला नाही. त्याच्यानंतर नाईलाजाने मला मला ह्यांच्याकडे जावं लागलं आणि मला ह्यांची, ह्यांच्या सपोर्टने मला माझे डॉक्युमेंट आणि बाकी सगळ्या गोष्टी मिळाल्या.
माझं म्हणणं एवढंच आहे, प्रत्येक पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी बारीक लक्ष द्यायला द्यायला पाहिजे. तिथे जिथे पण आपण ॲडमिशन घेत असतील किंवा कॉलेजमध्ये जात असेल पूर्ण त्यांचं चौकशी करायची, त्यांना सगळं प्रश्न विचारायचे, जे मनात येईल ते प्रश्न क्लिअर विचारायचे आणि नंतर सांगायचं हे झाल्यानंतर याच्या व्यतिरिक्त आमच्यावर असं कुठला अन्याय होणार नाही ना, असं क्लिअर बोलायचं. तेव्हा त्यांच्यावर तुमची धाक राहील आणि तुमच्या या छोट्याशा धाकमुळे इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना एक त्यांच्यावर एक अंकुश राहील. आणि माझ्या तर सांगणं असं आहे की असे कॉलेजेसांची मान्यता रद्द व्हायला पाहिजे, कारण की असं गोरगरीब जनतेना असं हॅरेसमेंट करत असतील तर हे चुकीचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्माननीय राजसाहेबांचा महाराष्ट्र सैनिक म्हणून आम्ही सदैव लोकांच्या सोबत राहू, कारण की आमची सत्ता असो किंवा नसो, आमचा विजय असो किंवा पराजय असो, फक्त आमचे सन्माननीय राजसाहेबच आमच्या सोबत आहे आणि आम्ही राजसाहेबांसोबत राहू. सन्माननीय राजसाहेबांची ही ताकद अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, जगाला माहिती आहे. फक्त महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांच्यासोबत राहायला पाहिजे. हे जे आता जे चाललंय बोगस महाराष्ट्रामध्ये, राज्यामध्ये, हे सगळं अगर सुरळीत करायचं असेल तर सन्माननीय राजसाहेबांशिवाय कुठला पर्याय नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.